आकाशवाणी MUMBAI, अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यभरात पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप. पुण्यात पारंपरिक जल्लोषात मानाच्या पाचही गणपतींचं विसर्जन. राज्यभरात पर्यावरणपूरक विसर्जनाला प्राधान्य. जीएसटी दर कपातीनं जीडीपीत 20 लाख कोटी रुपयांची भर पडेल असा विश्वास केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडून व्यक्त. आणि मराठा आरक्षणासंदर्भातल्या शासन निर्णयाच्या विरोधात पुढच्या महिन्यात महामोर्चा काढायचा ओबीसी संघटनांचा इशारा. राज्यभरात आज अनंत चतुर्दशीच्या मुहूर्तावर गणेश विसर्जनानं गणेशोत्सवाच्या मंगलपर्वाची सांगता होत आहे. त्यासाठी राज्यभरात स्थानिक प्रशासनानं चोख व्यवस्था केली आहे. अनेक ठिकाणी कृत्रिम तलावांमध्ये गणपतींचं विसर्जन होत आहे, तर काही ठिकाणी मूर्तीदानही केलं जात आहे. गणपतींचं दर्शन घेण्यासाठी आणि विसर्जन मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. विसर्जन मिरवणूक चोख पार पडावी यासाठी पोलीस यंत्रणाही सज्ज आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात आज राज्यभर लाडक्या बाप्पाला निरोप दिला जात आहे. MUMBAI त दुपारीच लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक सुरू झाली. मंडपात दर्शन न मिळालेल्या भाविकांनी विसर्जन मार्गावर दर्शनासाठी गर्दी केली आहे. गणेश गल्लीतला MUMBAI चा राजा, तेजुकाया मॅन्शनचा तेजुकाया गणपती, चिंचपोकळीचा चिंतामणी, गिरगाव इथं खेतवाडीचा राजा, गिरगावचा राजा, अंधेरीचा राजा, केशवजी नाईक चाळीतला मंगलमूर्ती गणराया यासह विविध लोकप्रिय गणेश मंडळांची विसर्जन मिरवणूक सुरू आहे. MUMBAI महापालिकेनं गिरगाव, जुहू यासारख्या चौपाट्यांसह 70 नैसर्गिक स्थळं आणि सुमारे 290 कृत्रिम तलावांमध्ये विसर्जनाची सोय केली आहे. 6 फुटापेक्षा कमी उंचीच्या मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात करावं असं आवाहन पालिकेनं केलं आहे. 10,000हून अधिक कर्मचारी, जीवरक्षक विसर्जन स्थळावर तैनात आहेत. 18,000हून अधिक पोलीसही ठिकठिकाणी तैनात केले आहेत. याशिवाय 10,000 CCTV कॅमेरे आणि ड्रोनच्या माध्यमातूनही विसर्जन सोहळ्यावर लक्ष ठेवण्यात येत आहे. आज समुद्रात भरती असल्यानं तसंच जेलीफिश आणि स्टिंगरेचा धोका असल्यानं विशेष काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. पुण्यात मानाच्या पाचही गणपतींचं विसर्जन पूर्ण झालं असून इतर गणपतींचं विसर्जन सुरू आहे. ढोल ताशांच्या तालावर, लेझिमच्या झंकारात आणि गुलालाची उधळण करत श्रद्धाळू मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. कसबा गणपतीच्या मिरवणुकीत यंदा दिव्यांग मुलांच्या पथकानं वादन सेवा सादर केली. मातीच्या मूर्तींचं कुंडांमध्ये विसर्जन करण्यासाठी नागरिकांचा सहभाग यंदा वाढलेला आहे. सिंधुदुर्गात आज 16 सार्वजनिक आणि सुमारे 18,000 घरगुती बाप्पांचं विसर्जन होत आहे.
विसर्जनाच्या दिवशीच्या महाप्रसादाला म्हणजेच म्हामण्यासाठी शेजारपाजारच्या लोकांना भाविकांनी आमंत्रण दिलं आहे. रत्नागिरीत 36 हजारांहून अधिक घरगुती तसंच 61 मंडळांच्या मूर्तीचं विसर्जन होत आहे. त्यासाठी मांडवी, भाटे यासह विविध ठिकाणी चोख व्यवस्था असून निर्माल्य कलशही ठेवले आहेत. रायगडमध्ये 18 हजारांहून अधिक खाजगी गणपती तसंच 150हून अधिक सार्वजनिक गणेश मंडळांचं विसर्जन आज होत आहे. नाशिकमध्ये पारंपरिक वाद्य आणि मर्दानी खेळांचा समावेश असलेल्या विविध मंडळांच्या मिरवणुका सुरू आहेत. गेल्या 3-4 दिवसांपासून गोदावरी नदीतलं पाणी वाढल्यानं नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. धुळे शहरात महापालिकेनं पांझरा नदीवर 11 ठिकाणी गणेश मूर्ती संकलनाची व्यवस्था केली आहे. तसंच मोठ्या गणपतींचं विसर्जन सुलभ व्हावं यासाठी हत्तीडोहाजवळ रॅम्प तयार केला आहे. नंदुरबारमध्ये पहिला मान असलेल्या दादा गणपतीचा रथ दोरीनं ओढत विसर्जन मिरवणूक सुरू झाली. रात्री उशिरा बाबा गणपतीसोबत त्याची हरिहर भेट होईल. नागपुरात महापालिकेनं सर्व तलावांमध्ये गणेश मूर्तींच्या विसर्जनाला मनाई केली आहे. भाविकांच्या सोयीसाठी 216 ठिकाणी एकूण 419 कृत्रिम विसर्जन तलावाची व्यवस्था करण्यात आली आहे. वाशिममध्ये सकाळीच गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. बुलडाण्यात सुमारे 1400 सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणपतीचं विसर्जन आज होत आहे. खामगावमधल्या मानाच्या लाकडी गणपतीची मिरवणूक सकाळीच सुरू झाली. विसर्जन मिरवणुकीत मुलींनी दाखवलेल्या साहसी खेळांमुळे नागरिक थक्क झाले. गोंदियात घरगुती गणपतींच्या विसर्जनासाठी जलकुंड तयार करण्यात आला आहे. काहींनी तर घरीच विसर्जनाला प्राधान्य दिलं आणि निर्माल्यापासून खत तयार होईल अशी व्यवस्था केली. धाराशिवमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकांमध्ये देशभक्तीपर देखावे दिसून येत आहेत. अहिल्यानगरात 17 ठिकाणी गणेश मूर्तींचं विसर्जन होणार आहे. नांदेडमध्ये 28 ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र आहेत. मोठ्या तलावात 6 फुटांहून अधिक उंचीच्या श्रीमूर्तींचे विसर्जन केलं जात आहे. नांदेडमध्येही डीजेमुक्त विसर्जन मिरवणुकीला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
MUMBI त आत्मघातकी बॉम्बस्फोट घडवून आणायची धमकी देणाऱ्या इसमाला MUMBAI गुन्हे शाखेनं उत्तर प्रदेशच्या नॉयडा इथून अटक केली. गुन्ह्यात वापरलेला मोबाईल आणि सिम कार्डही पोलिसांनी जप्त केलं. MUMBAI वाहतूक पोलिसांच्या व्हॉट्सअॅप हेल्पलाईनवर काल हा मेसेज आला होता. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जीएसटी सुधारणेमुळे देशाच्या जीडीपीत 20 लाख कोटी रुपयांची भर पडणार असून यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळेल, असा विश्वास माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलताना व्यक्त केला. हा मध्यम वर्गासाठी मोठा दिलासा असल्याचं वैष्णव म्हणाले. ते म्हणाले,
माननीय प्रधानमंत्री जी की जो मिडिल क्लास परिवारों के प्रति निष्ठा है, वो निष्ठा समय समय पे हमको दिखाई दी है। कैसे इनकम टैक्स में एक बड़ा सुधार करके 12 लाख रुपए तक की इनकम टैक्स की मध्यम वर्गीय परिवारों को छूट मिली, वैसे ही एक बहुत बड़ा जीएसटी में रिफॉर्म्स करके माननीय प्रधानमंत्री जी ने मिडिल क्लास परिवारों को एक बहुत बड़ी राहत दी है।
वस्तू आणि सेवा कर परिषदेनं जीएसटीच्या दरांमध्ये केलेली कपात येत्या 22 तारखेपासून लागू होणार आहे. यामुळं दैनंदिन वापराच्या अनेक वस्तूंवरचा कर कमी होणार आहे. याबद्दल अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
विविध प्रकारची सौंदर्य प्रसाधनं, केसांना लावायचं तेल, शॅम्पू, टूथपेस्ट, टूथब्रश या वस्तूंवरचा जीएसटी 18 टक्क्यांवरून 5 टक्क्यांवर येईल. दात घासायच्या पावडरवरचा जीएसटी 12 टक्क्यांवरून 5% होईल. कंगवे, केसांसाठी लागणारं साहित्य इत्यादींवरचा 12% जीएसटी आता 5% इतका कमी केला आहे. दाढी करण्याचं सामान आणि साबणावर आता 18 टक्क्यांच्या ऐवजी 5% जीएसटी द्यावा लागेल. रबर बँड्स, विविध पद्धतींचं चामडं, हाताने तयार केलेल्या वस्तू, पिशव्यांवर लागणारा 12% जीएसटी 5% होईल. पेन्सिली, रंगीत खडू, जलरंग इत्यादी साहित्यावर यापुढे कोणताही जीएसटी द्यावा लागणार नाही.
मराठा आरक्षणासंदर्भातल्या शासन निर्णयाला विरोध म्हणून येत्या ऑक्टोबर महिन्यात नागपुरात ओबीसींचा महामोर्चा काढणार असल्याची माहिती CONGRESS नेते विजय वडेट्टीवार यांनी आज दिली. विदर्भातल्या ओबीसी संघटनांची बैठक आज नागपुरात झाली, त्यावेळी वडेट्टीवार बोलत होते. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी काढलेल्या पहिल्या शासन निर्णयात पात्र हा शब्द होता, मात्र दुसऱ्या शासन निर्णयात तो वगळण्यात आला आहे. याचा अर्थ मराठी समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण देणार असा होतो. हा मूळ ओबीसी समाजावर अन्याय आहे, असं ते म्हणाले. येत्या 12 सप्टेंबर रोजी नागपूरला प्रमुख ओबीसी नेत्यांची बैठक होईल, त्यात या शासन निर्णयाविरोधातल्या लढाईची व्यूहरचना ठरवली जाईल, असंही वडेट्टीवार यांनी सांगितलं. ओबीसींच्या 27% आरक्षणातून 13% आधीच वजा होते. उरलेल्या 19 टक्क्यातही मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ओबीसींना किती उरणार, असा सवाल वडेट्टीवार यांनी यावेळी केला. MUMBAI पोलिसांनी ठाण्यातल्या मीरा रोड इथं छापा टाकून एमडी अर्थात मेफेड्रॉन या अंमली पदार्थाचा 12 कोटी रुपये किमतीचा साठा जप्त केला. या कारवाईत एका बांगलादेशी महिलेसह 12 जणांना अटक करण्यात आली. या महिलेकडून 24 लाख रुपयांचे अंमली पदार्थ पोलिसांनी जप्त केले. हे पदार्थ तेलंगणमधल्या एका रसायनांच्या कारखान्यात तयार करून MUMBAI ला पाठवले जात होते. या प्रकरणाचा पुढचा तपास सुरू आहे. आशिया करंडक हॉकी स्पर्धेत सुपर फोरमध्ये आज भारताचा सामना चीनविरुद्ध होणार आहे. आतापर्यंत भारतानं एका सामन्यात विजय मिळवला आहे, तर दुसरा सामना अनिर्णित राहिला आहे. सुपर फोरच्या पदकतालिकेत भारत सध्या पहिल्या क्रमांकावर आहे. या संपूर्ण स्पर्धेत भारत अजेय राहिल्यानं आशिया करंडकासाठी प्रबळ दावेदार मानला जात आहे. सुपर फोरच्या दुसऱ्या सामन्यात कोरियासमोर मलेशियाचं आव्हान आहे.
गेल्या 24 तासात कोकणात काही ठिकाणी अतिजोरदार, तुरळक ठिकाणी जोरदार तर मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRA त बऱ्याच ठिकाणी, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाची नोंद झाली. सध्या जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिकमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. उद्या कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRA त बऱ्याच ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यभरात पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप. पुण्यात पारंपरिक जल्लोषात मानाच्या पाचही गणपतींचं विसर्जन. राज्यभरात पर्यावरणपूरक विसर्जनाला प्राधान्य. जीएसटी दर कपातीनं जीडीपीत 20 लाख कोटी रुपयांची भर पडेल असा विश्वास केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडून व्यक्त. आणि मराठा आरक्षणासंदर्भातल्या शासन निर्णयाच्या विरोधात पुढच्या महिन्यात महामोर्चा काढायचा ओबीसी संघटनांचा इशारा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.